36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोमवार दिनांक 9 जून 2025 रोजी गुरुकुंज मोझरी येथील अन्नत्याग बेमुदत उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी महाराष्ट्र किसान सभा सांगलीचे नेत्या मान्य रुपालीताई पाटील यांची गुरुकुंज मोझरी येथील बेमुदत अन्नत्याग आंदोलन बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनामध्ये दिल्लीचे भारतीय किसान संघाचे राकेशजी टिकैत, भारतीय किसान युनियनचे प्रवीण मलिक, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष भाई चंद्रशेखर नलावडे, रुपालीताई पाटील, गजानन भोसले, सूरज पवार, अनुप वानखडे यांनी भेट दिली आहे. तसेच या बेमुदत उपोषणामध्ये हजारोंच्या संख्येनं दिव्यांग, शेतकरी, शेतमजूर, कामगार, बेरोजगार, युवक, मेंढपाळ, महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांतील पुरुष, महिला प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. त्यानंतर दर्यापूर तालुक्यातील आमदार गजाननजी लवटे, शिवसेना ठाकरे गट कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी सुद्धा भेट दिली आहे. त्यानंतर सत्यपाल महाराज आणि राष्ट्रीय कीर्तनकार काळे महाराज यांचं कीर्तन सुद्धा करण्यात आलं आहे आणि तिवसा तहसीलचे तहसीलदार मयूरजी कळसे आणि तिवसा पोलीस प्रशासन यांनी सुद्धा भेट दिली आहे. दोन वेळा सकाळी आणि सायंकाळी बच्चूभाऊ कडू यांची डॉक्टरांच्या हस्ते वैद्यकीय तपासणी करण्यात आली. यानंतर सायंकाळी 7:30ला राष्ट्रसंतांची प्रार्थना करण्यात आली आहे.
के साथ में खड़े हुए हैं. देश का किसान उनके साथ में खड़ा हुआ है. ज्यादा भाषाओं में आप लड़ते हो, क्योंकि सरकार लड़वाती है, स्टेट टू स्टेट लड़ाती है, जाति से जाति को लड़ाएगी, धर्मवाद पर लड़ाएगी, इन सब चीजों से उठना पड़ेगा. हमारे जो मंच है.
क्षेत्राचे आमदार आदरणीय गजाननजी लवटे यांना विनंती करतो की त्यांनी मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना अभिवादन करतो आणि आज या अन्नत्याग आंदोलनाला उपस्थित आमचे नेते सुधीरभाऊ सूर्यवंशी, आमचे मावळे साहेब, आता आमच्या नेत्यांनी जे काही सांगायचं आहे ते सांगितलं आहे. बच्चूबद्दल जर सांगायला बसलो तर आपल्याला म्हणजे इथं रात्री मोठी म्हणजे रात्रही आपल्याला पुरणार नाही, कारण त्यांचा तो इतिहासच मोठा आहे आणि इतिहासातूनच घडलेले आमचे बच्चूभाऊ आहेत. त्यांना कोणाचे सर्टिफिकेट द्यायची किंवा कोणाचं त्यांना मान मर्यादा म्हणजे त्यांना असं काही सर्टिफिकेट द्यायची गरज नाही आहे की बच्चू भाऊ काय आहेत म्हणून. म्हणून जे वरचे आदेश आले सुधीर भाऊंनी सांगितलं, आता ते पक्षाचे आदेश असतात, पण तरी एवढं काही आदेश नाही, त्यांनी डायरेक्टच फोन केला. म्हणजे उद्धव साहेबांनी डायरेक्ट म्हटलं हे की आपल्याला तिथं जाणं आहे. आणि त्यानंतर आपण इकडून मातोश्रीवरून ज्यांना पाठवायचं आहे, म्हणजे आपले मला वाटतं संजयजी राऊत वगैरे बहुतेक तुमच्या भेटीला येणार आहे. आणि तुम्ही भाऊ जे करता ते खरोखरच हे सर्वसाधारण जनतेसाठी करता. तुमच्या मागे या सर्वसाधारण जनतेचा आशीर्वाद आहे. शिवाय हे जे अंध आहेत, जे तुम्ही ज्यांचं पहिल्यापासून सेवा करता, सेवा केली आहे म्हणून तुम्ही या पदापर्यंत पोहोचले आहे. कारण हे आता कधी कधी मला फोन येतात नाही यांचे की भाऊ आम्हाला असं असं काम.
हम पहली बार नहीं, महाराष्ट्र में तो कई बार हम आए और एक मूवमेंट में बच्चू कड़ू के साथ में हम और थे। और ये आंदोलनकारी लोग हैं, आंदोलनकारी लोग देश में रहने चाहिए और जो डिमांड है यहाँ की महाराष्ट्र सरकार से वो पूरा करे। कर्जा माफी पूरे देश का एक बड़ा इशू है। किसान पे कर्जा सरकारों की गलत नीतियों से हुआ। हमको फसलों के दाम, एमएसपी गारंटी कानून, स्वामीनाथन कमेटी की रिपोर्ट के आधार पर दे दो। हमारा जो पुराना कर्जा है उसको सरकार माफ करे, उद्योगपतियों का माफ करेगी, किसानों का कर्जा माफ नहीं करेगी तो जमीन छीनने का बड़ा प्रोग्राम सरकारों का है। जो दिव्यांग है यहाँ पे और जो जिस तरह की पॉलिसी उन्होंने लेकर आए उसको सरकार पूरा करे। उनके हाथ नहीं है, पैर नहीं है, देख नहीं सकते, काम नहीं कर सकते, उनको पैसा जो 6000 रुपये की डिमांड करी है कोई ज़्यादा नहीं करी, सरकार को करना चाहिए।
सर, देश का किसान जो है वो बांटने का काम सरकार कर रही है, तो पूरे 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 देश में आंदोलन होगा ये पूरा?
हाँ, पूरा काम कर रही देश के। ये देश में जैसे पहले आंदोलन हुआ, वैचारिक रूप से आंदोलन सब जगह चले हुए हैं, सबके दिमाग में है कि सरकार गलत काम कर रही, सरकार फर्जीवाड़े से जीतने का काम भी करती है, किसान संगठनों को तोड़ने का काम भी करती है, जो आंदोलनकारी है उनको डराने धमकाने का काम भी करती है, और जो और लोग भी हैं, जो सामाजिक लोग हैं, उनको भी डराना धमकाने का काम सरकार कर रही है। ये सब लोग जानते हैं।
तो इसके लिए कुछ आगे प्लानिंग होगा कि ये?
बिल्कुल प्लानिंग हो रही है, हमारी प्लानिंग हो रही है। जिस तरह से बिजली को प्राइवेट करा जा रहा है, जिस तरह से फर्टिलाइजर नहीं मिल रहा है तो लोग पूरे दुखी हैं। जिस तरह से एनजीटी के नाम पे बड़ी कंपनियों को यहाँ पे लिया जा रहा है, गाड़ियाँ जो डीजल वाहन है 10 साल पुराना, 5 देश का किसान गरीब हो, देश के किसान की जमीन जाए, जैसे ब्राजील में है, ब्राजील में हिंदुस्तान से 3 गुना ब्राजील बड़ा है। वहाँ की जो किसानी जमीन है वो 285 लोगों के पास में वहाँ की 80% जमीन है। तो यहाँ पे भी जो बड़े उद्योगपति हैं जमीन खरीदेंगे, किसान को उसमें मजदूर बनाएंगे। ये इनकी प्लान है। फसलों के रेट ना दो, इनको कर्जा दो और फिर इनकी जमीन लो। आंदोलन होगा, आंदोलन क्यों नहीं होगा? आंदोलन तो कोई बैन है देश में। ये ट्रैक्टर मार्च फिर होंगे। आपका 4 लाख ट्रैक्टर दिल्ली में गए थे, उससे ज़्यादा भी जा सकते हैं। किसान गुस्से में बहुत है, ये तो नहीं बताते कब होगा, लेकिन होंगे जरूर।
14 तारीख के बाद बच्चू कडू का जो आंदोलन अगर तीव्र होता है, भगत सिंह का होता, भगत सिंह जैसे होता है,
भगत सिंह का ये है ना, जैसे यहाँ से टेंट से बाहर निकलेंगे,
तो यहाँ राकेश जी टिकैत ट्रैक्टर लेके आएंगे?
पूरा देश एक है, इन विचारधारा से वहां की विचारधारा मिल जाएगी, तो यहाँ आने की कहाँ जरूरत है, वहीं निकाल देंगे हम।
त्यांनी जे सांगितलं, संघटनेशिवाय शेतकऱ्याचं भलं होऊ शकत नाही. ज्या पद्धतीनं पंजाब किंवा दिल्लीचं आंदोलन राकेशजी आणि त्यांच्या नेतृत्वात झालं, त्याच धर्तीवर महाराष्ट्रसुद्धा उभा राहायला पाहिजे. त्यासाठी पायी पायी करण्याची आमची तयारी आहे. सगळ्या स्तरावर ज्या ज्या पद्धतीनं काम करता येईल, इथून पुढचा दिवस, प्रत्येक दिवस क्षण न क्षण हा शेतकरी शेतमजुरासाठी आम्ही खर्ची करू. ज्या पद्धतीनं दिव्यांगाचं काम उभं केलं त्याच ताकदीनं आम्ही शेतकऱ्याचंही काम उभं करू आणि राकेशजीच्या सोबत पूर्ण भारत च्या त्यांच्या किसान युनियनच्या संघटनेच्या माध्यमातून अधिक कशी ताकद वाढवता येईल तो पण आम्ही करू.
तुम्ही आता भरपूर केलेला आहे, त्याच्यामध्ये भगतसिंगांचा रस्ता किंवा आता रस्ता उपोषण घेत आहे, कशा प्रकारे हे आंदोलन पुढे तीव्र स्वरूपात
वाटतंय गांधीजीच्या मार्गानं जर न्याय देण्याची तयारी सरकारची नसेल तर मग भगतसिंगचा मार्ग स्वीकारावाच लागेल आणि ते आम्हाला स्वीकारण्याचं वेळ सरकारनं येऊ देऊ नये. आली तर मग आम्ही कुठं कमी पडणार नाही, हे तेवढंच खरं आहे. ती वेळ आमच्यावर येऊ देणे एवढी विनंती सरकारला आहे.
त्याच करता बच्चू भाऊची तळमळ आहे की माझ्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा व्हावा.
अरे तुम्ही कंपनीचे कोटी रुपये माफ केले, करोडो रुपये कंपनीचे, कारखान्याचे, मोठ्या मोठ्या लोकांचे माफ केले, मग या फकीर माणूस जो रात्रंदिवस समाजाकरता जगते याचा कोण न विचार करत, मग याचाही कोरा करा. काही रिकामचोट म्हणतात, काय करावं लागते फुकटाचं पैसे, कायचं फुकटाचं घाम काढतात. आज मग शेतकऱ्याच्या मालाला काही भाव तरी आहेत का? चाल एवढं ब्रश घेतला तो 200 रुपयाचा आहे, एवढा पाईप घेतला तर 70 रुपयाचा आहे गाडीचा, आणि शेतकऱ्याचं 1 किलो सोयाबीन 40 रुपये, म्हणजे किती गदा धंदा आहे राबणं चालू आहे. म्हणून बच्चू भाऊचं हे आंदोलन शेतकऱ्याचा सातबारा कोरा व्हावा, दिव्यांगांना मदत व्हावी, रक्तदानाचा कार्यक्रम व्हावा, हे सर्व तळमळ आहे सर्वतोपरी. कारण बच्चू भाऊ तुकडोजी महाराज गाडगे बाबा त्या दृष्टीनं चालणारा माणूस आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.